एक महत्त्वाची बातमी येते. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आलेलं आहे, खाते वाटप जाहीर झालेलं आहे. तर अजित पवारांकडे अर्थ खातं असणार आहे. आधीप्रमाणेच ही खाती देण्यात आलेली आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं कायम आहे. बावनकुळेंकडे महसूल खातं देण्यात आलेलं आहे. बावनकुळे यांना महसूल खातं मिळालेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आधीप्रमाणेच गृह खातं असणार आहे. अजित पवारांकडे अर्थ खातं तर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं देण्यात आलेलं आहे. बावनकुळेंकडे महसूल खातं सोपवण्यात आलेलं आहे. खाते वाटप आता जाहीर झालेलं आहे आणि त्यातली माहिती हळूहळू समोर येते आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खातं देण्यात आलेलं आहे. तर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन हे खातं देण्यात आलेलं आहे. खाते वाटप कधी जाहीर होणार असा प्रश्न विचारला जात होता. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर अखेर आता खाते वाटप जाहीर झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं कायम आहे, अजित पवारांकडे अर्थ खातं कायम आहे, तर एकनाथ शिंदे यांच्याकडेही नगर विकास खातं देण्यात आलेलं आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, अखेर खाते वाटप जाहीर झाले, काय अधिक माहिती?
राज्याचे मुख्यमंत्री यांनी सर्वात महत्त्वाचं असणारं गृह खातं तसंच ऊर्जा आणि विधी व न्याय खातं तसंच सामान्य प्रशासन, इन्फॉर्मेशन आणि जनमाहिती व जनसंपर्क असे महत्वाची खाती स्वतःकडे ठेवली आहेत. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गृह, ऊर्जा आणि विधी व न्याय विभाग स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे ठेवणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की देवेंद्र फडणवीस जेवढे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे महत्वाची खाती आहेत त्या तितक्याच तुलनेने एकनाथ शिंदे यांच्याकडे तितकेच वजनदार खाते आहेत असं म्हणावं लागणार आहे.
हम्म हम्म
याचं प्रमुख कारण म्हणजे नगर विकास, गृहनिर्माण ही अतिशय महत्वाची खाती जी मानली जातात. आपणास माहिती आहे की हे दोन्ही विभाग शहरी भागाशी अतिशय थेट नागरिकांच्या संपर्कात येणारे आहेत आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक वजन असणारी सुद्धा ही खाती आहेत.
हम्म हम्म
ही एकनाथ शिंदेना देऊन एकनाथ शिंदेची गेल्या काही कालावधीमधली जी नाराजी आहे ती कमी केल्याचं स्पष्ट दिसून येत आहे.
हम्म हम्म हम्म
सगळ्यात महत्वाची त्यामागे एक गोष्ट, अजित पवारांच्या अर्थात वित्त व नियोजन हे पहिल्यापासून चर्चेमध्ये होतं, ते त्यांनी स्वतःकडे ठेवण्यामध्ये ते यशस्वी झालेत आणि त्याच सोबत त्यांनी एक्साईज डिपार्टमेंट सुद्धा स्वतःकडे ठेवलेलं दिसून येतं. म्हणजे राज्य उत्पादन शुल्क हा विभाग आधी शिवसेनेकडे होता, तो अजित पवारांकडे ऍडिशनल झाल्याचं दिसून येत आहे. पण सगळ्यात महत्वाची एक गोष्ट या खातेवाटपामधला एक फेरबदल म्हणावा लागेल, तो म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपाचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना महसूल सारखं अतिशय हेवी वेट खातं जे collector, deputy collector, additional collector, तहसीलदार हे सगळ्या प्रशासकीय ज्या महसूल यंत्रणा आहेत त्यांचं वर्चस्व असणारं एक महत्वाचं खातं बावनकुळेंना दिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
याचा अर्थ दिल्ली दरबारी विखेंचं नाव खूप जोरदार सुरू होतं, पण तरी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचे निकटवर्ती असणारे बावनकुळे यांच्या पदरामध्ये मात्र आता यंदा जे महसूल सारखं महत्वाचं खातं दिलेलं दिसून येतं.
हम्म हम्म
त्या तुलनेने राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे वॉटर रिसोर्सेस जे डिपार्टमेंट आहे म्हणजे तशा स्वरूपाचं दिल्याचं दिसून येतंय. एकंदरीत जर पाहिलं तर हसन मुश्रीफ यांच्याकडे मेडिकल एज्युकेशन जे आधी होतं तेच कायम ठेवण्यात आलेलं आहे. चंद्रकांत बच्चू पाटील, चंद्रकांत पाटील जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा संसदीय कामकाज आणि उच्च तंत्र शिक्षण विभाग असं देण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन यांच्याकडे वॉटर रिसोर्सेस जे आहे म्हणजे इरिगेशन खातं जे आहे तसं एक महत्वाचं खातं दिल्याचं दिसून येतं. या ज्यामध्ये एक असे महत्वाचे काही जी खाती आहेत त्यामध्ये दिसून येते. गणेश नाईक यांच्याकडे फॉरेस्ट म्हणजे वन खातं जे सुधीर मुनगंटीवारांकडे होतं ते देण्यात आलेलं आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे जे जुनंच खातं आहे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग ते देण्यात आलेला आहे. दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण विभाग देण्यात आलेला दिसून येतोय. संजय राठोड यांच्याकडे सॉइल अँड वॉटर कन्झर्वेशन म्हणजे जलसंधारण जे आधी त्यांच्याकडे खातं होतं तेच देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे फुल अन्नधान्य पुरवठा व ग्राहक संरक्षण जे आधी छगन भुजबळांकडे खातं होतं आणि जे NDTVला त्यापूर्वी आपण हे सांगितलं होतं की धनंजय मुंडेंकडे एक्साईज किंवा फूड अँड सप्लाय पैकी एक खातं राहील, तसं ते दिसतं की त्यांच्याकडे ते देण्यात आलेलं आहे. मंगल प्रभात लोढा यांच्याकडे आधीच प्रमाणे स्किल डेव्हलपमेंट म्हणजे स्वयंरोजगार जे खातं आधी होतं तेच कायम ठेवलं गेलेलं आहे. उदय सामंत यांच्याकडे इंडस्ट्री आणि मराठी भाषा हे महत्वाची म्हणजे उद्योग खाते फार महत्वाचं आहे आणि ते खातं दिल्याचं परत एकदा दिसून येत आहे. जयकुमार रावल यांच्याकडे मार्केटिंग आणि प्रोटोकॉल म्हणजे राजशिष्टाचार आणि पणन एक महत्वाचं खातं आहे. जे आपणास माहिती आहे की मार्केटिंग कमिटी ज्या आहेत त्या राज्यातल्या त्या सगळ्या मार्केट या पणन अंतर्गत येतात, त्याचं एक महत्वाचं खातं दिलेलं आहे. पंकजा मुंडे यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धन खातं देण्यात आलेलं आहे. वास्तविक पंकजा मुंडे यांना जास्त अपेक्षा होती, पण तुर्तास तरी पर्यावरण आणि पशुसंवर्धनाच्या खात्यावर त्यांना समाधान मानावं लागतंय. अतुल सावे यांच्याकडे आधी ओबीसी खातं होतं तेच कायम ठेवण्यात आलेलं आहे आणि लास्ट टाइम विखे पाटील यांच्याकडे जे डेअरी डेव्हलपमेंट आणि म्हणतो की पशुसंवर्धनाच्या संदर्भातलं ते खातं एक अधिक देण्यात आलेलं दिसून येते दूध उत्पादनाच्या संदर्भामधलं. तर अशोक उईके अर्थात आदिवासी समाजातनं असल्यामुळे त्यांच्याकडे आदिवासी विकास विभाग हा जाणं निश्चित होतं, तसंच त्यांना ते खातं मिळाल्याचं दिसून येते. शंभूराजे देसाई यांच्याकडे पर्यावरण, खनिज आणि सैनिक जे माजी सैनिक आहेत त्यांचं वेलफेअर म्हणजे कल्याण मंडळ जे आहेत ते देण्यात आल्याचं दिसून येतंय. आशिष शेलार मुंबईत अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कल्चर अफेअर्स एक महत्वाचं आहे. कल्चर अफेअर्स हे तसं दुय्यम खातं आहे, पण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जे आत्ताच्या काळामध्ये ज्या शासनाच्या नवनवीन योजना येत आहेत त्या आधी स्वतः इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट हे स्वतः फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना 2014 मध्ये स्वतःकडे ठेवलं होतं, ते एक खातं आशिष शेलारांच्या पदरी पडलेलं आहे. वास्तविक ते शेलारांना अधिक हेवीवेट खात्याची अपेक्षा होती असं म्हटलं जात होतं, पण तूर्तास तरी IT सारख्या खात्यावर त्यांना समाधान मानावं लागतंय. दत्तात्रय भरणे यांच्याकडे युवक कल्याण आणि मायनॉरिटी डेव्हलपमेंट म्हणजे अल्पसंख्याक विकास विभाग देण्यात आलेला आहे. तर आदिती तटकरेंकडे अर्थात लास्ट टाइम जे महिला व बाल विकास खातं होतं तेच कायम ठेवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचं प्रमोशन करण्याचं काम अधिक पुढच्या कालावधीमध्ये आदिती तटकरे करतील असं दिसतं. शिवेंद्र राजे जे भाजपाच्या कोट्यातून झालेले आहेत साताऱ्यातून, त्यांच्याकडे पब्लिक वर्क जे आहे म्हणजे पब्लिक वर्क डिपार्टमेंट दिलेलं आहे. त्यामध्ये एक मोठं खातं शिवेंद्र सिंग भोसलेंना मिळालेलं दिसून येतंय. माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं देण्यात आलेलं आहे. तर जयकुमार गोरे जे माणखटाव इथून येतात त्यांच्याकडे रुरल डेव्हलपमेंट अँड पंचायत राज्य म्हणजे ग्रामविकास सारखं अतिशय हेवी वेट खातं जयकुमार गोरे यांच्या पदरात पडलेलं आहे. फार मोठी गोष्ट म्हणावी लागणार आहे. नरहरी झिरवळ यांना फूड अँड ड्रग्स ऍडमिनिस्ट्रेशन देण्यात आलेलं आहे. संजय सावकारे जे भाजपच्या कोट्यातून आहेत त्यांच्याकडे वस्त्रोद्योग खातं देण्यात आलेलं आहे. आणि संजय शिरसाट यांच्याकडे सोशल जस्टिस सामाजिक न्याय विभागाचं देण्यात आलेलं आहे. प्रताप सरनाईक यांना सुद्धा अतिशय हेवी वेट असं ट्रान्सपोर्ट विभाग म्हणजे परिवहन जे महत्वाचे खातं मानलं जातं ते देण्यात आलेलं दिसून येते. भरत गोगावले यांना रोजगार हमी योजना, हॉर्टिकल्चर म्हणजे योजना अशा देण्यात दिलेल्या आहेत. आणि खार जमिनी म्हणजे वास्तविकतेत गोगावले यांना अपेक्षा होती की अधिक महत्वाची खाती मिळतील, पण त्या तुलनेने सरनाईक, संजय शिरसाट यांच्याकडे अतिशय वजनदार खाती दिलेली आहेत आणि त्या तुलनेने गोगावलेंना तसं दुय्यम खातं मानलं जातात ते तशी देण्याचं दिसून येतं. मकरंद जाधव जे एनसीपीच्या कोट्यातनं आहेत त्यांच्याकडे पुनर्वसनाच्या संदर्भातलं खातं देण्यात आलेलं जे अनिल पाटील यांच्याकडे या आधीच्या सरकारमध्ये होतं. तर नितेश राणे यांच्याकडे बंदरे आणि मत्स्योद्योग म्हणजे जो कोकणसाठी एक महत्वाचा पोर्टफोलिओ मानला जातो तो नितेश राणे यांना देऊन कोकणासाठी भविष्य काळामध्ये अधिक भाजप भक्कम करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यासाठी अशी खाती दिल्याचं दिसून येतंय. आकाश फुंडकर जे भाजपाच्या इथून आहेत त्यांच्याकडे कामगार मंत्रालय दिलंय, तेही हेवी वेट खातं मानलं जातं. अनेक मोठमोठ्या ऑर्गनायझेशनच्या कामगार युनियनच्या संबंधित या गोष्टी असतात, त्यामुळे या खात्याला एक महत्व आहे असं म्हणावं लागेल. सहकार विभाग हा बाळासाहेब पाटील जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील जे आहेत त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे प्रकाश आबिटकर यांच्याकडे आरोग्य विभाग एक महत्वाचं खातं देण्यात आलेलं आहे. स्टेटमध्ये जवळपास जे सगळे मंत्री होते त्यांच्याकडे इतर महत्वाची काही खाती दिल्याचं दिसून येतं. पण ओव्हरऑल जर हेमाली या सगळ्या पूर्ण खाते वाटपाकडे पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने स्वतःच्या पदरामध्ये अतिशय हेवी वेट खाती घेतलेली आहेत, जी पब्लिक कनेक्टेड आहेत असं म्हणावं लागेल. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून जी नाराजी होती ती दिल्ली दरबारी कुठेतरी मान्य झाली दिसून येतं. नगरविकास, हाऊसिंग आणि इतर महत्वाची काही खाते म्हणजे त्यांच्याकडे उद्योग खातं दिलं गेलेलं आहे, त्यांच्याकडे परिवहन खातं देण्यात आलेलं आहे, आरोग्य खातं देण्यात आलेलं आहे. अतिशय मोठमोठी खाती जी आहेत महत्वाची, भलेही भाजपाचे राज्याचा मुख्यमंत्री आहे, भाजपाचे सर्वाधिक आमदार आहेत, पण त्या तुलनेने आत्ता तरी तुर्तास एकनाथ शिंदे यांनी तहामध्ये यश मिळाल्याचं दिसून येतंय, कारण की अधिक चांगली हेवीवेट खाती जी आहेत ती स्वतःच्या पदरात पडल्याचं दिसून येतं.
खाते वाटप जाहीर होण्यापूर्वी एक बातमी समोर आली होती, ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं खाते वाटपावर समाधान नाही. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला नेमकी कोणती खाती आली आहेत? कारण जर वजनदार खाती भाजप आणि शिंदेकडे गेली आहे तर अर्थ खातं सोडून इतर कोणतं महत्त्वाचं खातं अजित पवार गटाला मिळालंय?
वास्तविकतेत जर पाहिलं तर अजित पवारांच्या सुद्धा इकडे तसं आधीही त्या तुलनेने इतर महत्वाची काही खाती नव्हती त्यांच्याकडे, पण पाहिलं तर सहकार हे खातं त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे, कारण की राष्ट्रवादीचे सगळी जी संघटनेची जी पाळंमुळं आहेत ती कनेक्टेड जी आहेत ती सहकार विभागाशी आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ती एक फार महत्वाची गोष्ट म्हणावी लागणार आहे. आणि मग दुसरीकडे राहत आहेत ते जसे इतर काही महत्वाचे विषय मकरंद पाटील यांच्याकडे दिलेले आहेत, त्या सुद्धा मदत व पुनर्वसन जे आधीच अनिल पाटील यांच्याकडे खातं होतं तेच कायम ठेवण्यात आलेलं आहे. अजित पवारांकडे जवळपास स्वतःच्या आधीची जी खाती होती तीच कायम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त एक महत्वाचं खातं त्यांच्या पदरात पडलेलं दिसून येतं, ते म्हणजे राज्य उत्पादन शुल्क विभागाचं, जे शंभूराजे देसाईंकडे होतं, पण आता स्वतः अजित पवारांनी स्वतःच्या पदरात पाडून एक स्वतःच वेटेज वाढवल्याचं दिसून येतंय. वास्तविकतेत गेल्या काही दिवसांमध्ये भुजबळांसारख्या नेत्यांची जी नाराजी होती ती नेमकी हीच होती की सगळं काही जे आहे ते स्वतः अजित पवार, स्वतः सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याच केंद्रात भोवती फिरून त्यात तसाच भाग आता दिसावा म्हणावा लागेल कॅबिनेटमध्ये आता जी खाती वाटप आहेत, कारण की अजित पवारांनी स्वतःकडे फायनान्स सारखं महत्वाचं खातं ठेवलेलं आहे, त्याचवेळी आता स्वतःकडे एक ऍडिशनल म्हणजे एक्साइज राज्य उत्पादन शुल्क खातं म्हटलं जातं ते सुद्धा घेतलेलं आहे. यामुळे अजित पवार अधिक स्वतः ताकदवर होताना दिसत आहेत. धनंजय मुंडे गेले काही दिवसांमध्ये प्रचंड वादामध्ये होते, अर्थात त्यांना अपेक्षा होती यावेळेस की गृहनिर्माण विभाग किंवा इतर काही महत्वाचे तत्सम काहीतरी महत्वाचं खातं मिळेल, पण तूर्तास तरी त्यांना छगन भुजबळ यांना जे लास्ट टाइमच्या गव्हर्नमेंटमध्ये अन्न व धान्य नागरी पुरवठा खातं होतं तेच पदरात पडलेलं आहे. धनंजय मुंडेंसाठी हा फार मोठा एक सेटबॅक म्हणावा लागणार आहे. कुठे ना कुठेतरी गेल्या काही दिवसांमधल्या त्यांच्या विरोधात असणाऱ्या भूमिका ह्या त्यांच्या अंगलट आल्याचं दिसून येतं. NDTVने या संदर्भात कालच सांगितलं होतं की धनंजय मुंडेंकडे अन्न व धान्य पुरवठा विभाग अथवा एक्साईज विभाग या दोन्हीपैकी एक खातं असण्याची शक्यता आहे आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब होताना दिसून येते. तसं पाहिलं तर त्या तुलनेने मात्र एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या पदरात जे आहेत ती खाती अधिक चांगली आहेत वेटेजमध्ये ऍज कम्पेअर NCPचे अजित पवारांच्या तुलनेने. हेमाली,
नक्की. आणि त्यातच या मंत्रिमंडळामध्ये खाते वाटप करताना बऱ्यापैकी रिशफलिंग झालंय असं म्हणता येईल का? कारण अनेकांची खाती बदलली आहेत.
बरोबर आहे, काही महत्वाची खाती बदलल्याचं दिसून येतं. त्याच्यामध्ये आपण जे आवर्जून सांगितलेलं आहे ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांसारख्या नेत्यांना थेट महसूल सारखं खातं देणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या जवळच्या निकटवर्तीयांची ताकद वाढवण्याचं काम केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला विखे पाटील हे लास्ट टाइम होते आणि विखे पाटील यांनी महसूल खातं हे दिल्ली दरबारीच्या माध्यमातून थेट स्वतःच्या पदरात पाडलं होतं. यावेळेस विखे पाटलांना खूप अपेक्षा होती, त्यांनी सुद्धा दिल्ली दरबारी लॉबिंग प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केली होती. पण यंदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी महसूल सारखं महत्वाचं खातं चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिलेलं आहे. आणि मला म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये असं एक दिसून येतं की शिवेंद्रराजे भोसले यांच्यासाठी दिलेलं सार्वजनिक बांधकाम खातं हे फार मोठं खातं आहे. जे रवींद्र चव्हाणांचं मागच्या वेळेस होतं, शिवेंद्रराजेंना दिलेली ही ताकद फार महत्वाची मानावी लागणार आहे. कारण की त्यांना थेट एकतर कॅबिनेट मंत्री केलं गेलं, त्याच्यानंतर थेट त्याच्यामध्ये इतकं मोठं खातं त्यांच्यासाठी पडलं, हे फार मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे कदाचित सातारामध्ये एक राजघराण्यामधले मराठा समाजाचं नेतृत्व अशा यांना ताकद देऊन भाजप स्वतःची एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी आणि मराठवाड्यामध्ये गेले काही कालावधीमध्ये जी भाजपाची कोंडी झालेली आहे ती कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेल्याचं दिसून येत आहे.
या मंत्रिमंडळामध्ये अर्थातच भरत गोगावले, संजय शिरसाट हे जे मागच्या सरकारपासून मंत्रिपदांसाठी उत्सुक होते त्यांचा समावेश झाला आणि त्यांनाही मंत्रिपदं मिळालेली आहेत. काही नवीन चेहरे सुद्धा मंत्रिमंडळात आहेत, त्यांच्याकडची खाती कशी आहेत?
वास्तविकतेत जर पाहिलं आपण तर जे पहिल्यांदा आत्ता ज्या या मिनिस्ट्रीमध्ये जे आलेले आहेत, म्हणजे जर पाहिलं तर स्वतः भाजपाच्या कोट्यामधून जे पहिल्यांदा दिसून येतात त्याच्यामध्ये आपण आता काही वेळापूर्वी म्हटलं होतं की शिवेंद्रराजे असतील त्यांना सार्वजनिक बांधकाम सारखं खातं देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे त्याच्यामध्ये आता जे अशोक उईके आहेत ते आदिवासी खात्यामध्ये थेट कॅबिनेट मिनिस्टर म्हणून दिसत आहेत. दुसरीकडे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आशिष शेलारांना सुद्धा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी खाती देण्यात आलेले दिसून येत आहेत. त्याच्यामध्ये परत नंतर माणिकराव कोकाटे की जे थेट कॅबिनेट मिनिस्टर म्हणून अजित पवारांनी दिलेलं आहे आणि त्यांना कृषीसारखं हेवी वेट खातं जे दिलेलं आहे. एकतर नाशिक जिल्ह्यातनं ते येत आहेत, सिन्नर तालुक्यातनं येतात की जिथे कांद्यासारखा प्रश्न अतिशय सेन्सिटिव्ह आहे आणि अशाच ठिकाणी अजित पवारांनी कृषीसारखं महत्वाचं खातं देऊन पुढील कालावधीमध्ये कदाचित नाशिकवर अधिक प्राबल्य मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं तशा स्वरूपाचे प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. आणि नरहरी झिरवळ सुद्धा म्हणजे नाशिकमधूनच जे ग्रामीण भागात येतात त्यांच्याकडे सुद्धा अन्न व औषध प्रशासन सारखं महत्वाचं खातं दिल्याचं दिसून येतं. जयकुमार गोरे यांना भाजपातून थेट ग्रामविकास खातं हे थेट मिळणं फार मोठी गोष्ट आहे, कारण की ग्रामीण भागाशी संबंधित नगर पंचायत समिती, जिल्हा परिषदा आणि त्यांच्या तत्सम ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्याशी डायरेक्ट कनेक्टेड असणार हे खातं आहे. हेवी वेट बजेट असणार हे देखील खातं आहे, ते जयकुमार गोरेंच्या यांना दिलेलं दिसून येत आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी एक मोठी गोष्ट म्हणावी.
नक्कीच सागर, असेच संपर्कात राहा.